Prakash Ambedkar आणि Manoj Jarange Patil यांच्यातले मैत्रीपूर्ण संबंध लोकसभा निवडणुकीच्या अगोदर पाहायला मिळाले. त्यामुळे येणाऱ्या काळात म्हणजेच विधानसभा निवडणुकीत हे दोघंही एकत्र येऊ शकतात असं सगळीकडे बोललं जात होतं. पण लोकसभा निवडणुकीचा लागलेला निकाल सगळी राजकीय समीकरणे फिरवून टाकणारा ठरला. त्यामुळे साहजिकच विधानसभा निवडणुका कशा होतील, कोण कोणासोबत जाईल, कोणता पक्ष काय भूमिका घेईल हे सांगता येणार नाही. पण सध्याच्या स्थितीचा विचार केला तर आपल्याला असं दिसून येतंय की जरांगे आणि आंबेडकर यांची संभाव्य युती आता काही केला होऊच शकत नाही. त्यामागे कोणती महत्त्वाची कारणे आहेत आणि याचा काय परिणाम होऊ शकतो ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. नमस्कार, मी आदिती. त्यापूर्वी तुम्ही जर Maharashtra Bhumi या YouTube चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ताच Subscribe करा. आता या विषयाकडे वळत असताना आपल्याला दिसून येतंय की maratha समाज बांधवांच्या मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर विधानसभा निवडणुकीत 288 जागांवर निवडणूक लढू अशी स्पष्ट भूमिका Manoj Jarange Patil यांनी घेतली आहे. याबद्दलचा निर्णय ते 13 जुलै नंतर जाहीर करणार असले तरी त्या अनुषंगाने राजकीय गणित जुळवण्यासाठी तयारी सुरू झाली असल्याची चर्चा आहे. आता Manoj Jarange Patil यांनी मागण्या पूर्ण झाल्या तरी लढावं आणि नाही झाल्या तरीही लढावं, पण 288 जागांवर त्यांनी गरीब maratha उमेदवार द्यावेत, फक्त SC आणि ST जागा सोडून त्यांनी लढावं, म्हणजेच ज्या आरक्षित जागा आहे तिथे उमेदवार देऊ नये अशा अर्थाची भूमिका वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी मांडली आहे. आता साहजिकच त्यांच्या या बोलण्यामागे त्यांनी खऱ्या अर्थाने चाचपणी करण्यासाठी गुगली टाकली असल्याचं बोललं जातंय. अशी भूमिका मांडण्यामागे त्यांचा कदाचित असा हेतू असावा की जे 31 खासदार निवडून आलेले आहेत maratha समाजाचे, ते सगळे एकमेकांचे नातेवाईक आहेत आणि म्हणून जर मनोज जरांगे पाटलांना maratha समाजाला न्याय द्यायचा असेल तर त्यांनी SC आणि STच्या जागा सोडून इतर जागांवर गरीब maratha उमेदवार दिले तर maratha आणि दलित असे नवीन आणि अद्भुत समीकरण जन्माला येऊ शकते. पण जर maratha समाज बांधवांनी या विपरीत भूमिका घेतली तर मात्र नव्या समस्या निर्माण होऊ शकतात. आता यात आणखीन एक महत्त्वाची बाब आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत वंचितची युती झालेली होती, पण आता ती युती कायम असल्याचं दिसून येत नाहीये. उलट लोकसभेनंतर हे समीकरण अजून कनिष्ठ झाल्याची चर्चा आहे. तरीही या सगळ्यांबाबत येणाऱ्या 8-10 दिवसात बैठक घेऊन उपयुक्त उत्तर प्रकाश आंबेडकर देतील असं बोललं जात आहे. महायुती सरकारने विविध योजना सुरू करून घोषणांचा पाऊस पाडला असला तरी यात सरकारचा परस्पर हेतू असावा असं बोललं जात आहे. त्यामुळे महायुतीचे राजकीय गणित काहीतरी विलक्षण प्रभावी असू शकते असं वाटत नाहीये. सोबतच जो maratha OBC हा जो वाद चालू आहे त्याबाबत दोन्ही समाजाची मागणी लक्षात घेऊन शरद पवार, छगन भुजबळ आणि उद्धव ठाकरे यांना बैठकीसाठी बोलवावं आणि कुणी यांचं समाधान शोधून काढावं अशी भूमिका मांडून प्रकाश आंबेडकर यांनी दोन्ही समाजाच्या नजरेत सेफ होऊन गुगली टाकली आहे. पण यातला दुसरा एक महत्त्वाचा विषय असा वाटतो की OBC समाजाच्या आरक्षणासाठी उपोषण करणाऱ्या आंदोलनकर्त्यांना देखील प्रकाश आंबेडकर यांनी समर्थन दिल्यामुळे जरांगे व त्यांच्या समर्थकांना धक्का बसलाय असं बोललं जात आहे.
म्हणून येणाऱ्या काळात हे दोघं एकत्र येतील याची शक्यता आता तरी कमीच दिसतीये. आता खरंच विधानसभेच्या पार्श्वभूमीवर यांची मैत्री बिघडू शकते का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.